हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, हॅपी न्यू इयरची पार्टी ठेवलेली असते तेव्हा दुष्यंतचे बॉस येतात आणि म्हणतात की तुम्हा दोघांची जोडी एक नंबर आहे. दुष्यंत त्यांना thank you म्हणतो आणि ते म्हणतात की मला उशीर होत आहे, माझी फ्लाईट आहे, मला जावे लागेल. तेवढ्यात कृष्णा दुष्यंतला म्हणते की मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो, हो, तुला सकाळपासून मला काहीतरी सांगायचे होते ना, सांग मग आता. इकडे भाळजाबाईचे गुंड कृष्णाला किडनॅप करतात आणि कृष्णा बेशुद्ध पडते. तेव्हा त्यांच्या गोट्यातली गाय खूप जोरजोराने ओरडते आणि त्या गुंडांच्या मागे जाते. ते गुंड कृष्णाला एका खड्ड्यामध्ये पुरतात आणि दुष्यंत कृष्णा म्हणून खूप जोरजोराने आवाज देत असतो आणि कृष्णाला शोधण्यासाठी तोही त्या जंगलामध्ये येतो आणि त्याला त्यांची गाय दिसते. गाय दुष्यंतला खुणवून सांगते. दुष्यंत म्हणतो की तुझ्यासाठी मी मातीत पण मिसळायला तयार आहे, असे म्हणून तो माती त्याच्या हाताने उकरत असतो. तेवढ्यात त्याला कृष्णाचा हात दिसतो आणि तो कृष्णाला त्या खड्ड्यातून बाहेर काढतो आणि खूप जोराने कृष्णा म्हणून ओरडतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंत कृष्णाचे प्राण वाचवेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.